मी भारिप बहुजन संघाचा पहिला पुणे शहर पूर्ववर्ती मतदारसंघाचा अध्यक्ष आहे. बौद्धांना तुम्ही मतदान करा. आत्तापर्यंत दीक्षाभूमी पाडली, काँग्रेसही पाडली, BJP पण पाडली. आता पण आपला कोणी साथ सहकार्य केलं नाही आत्तापर्यंत. पण वंचित बहुजन आघाडीची prakashambedkar त्यांना पूर्ण पाठिंबा द्या तुम्ही आणि तुम्ही त्यांना मतदान केला. काय होतं माहिती आहे का, बौद्ध समाज हा पांगले जातो कुठंतरी, दारूवर, बाटलीवर, मटणावर जातो आणि 400-500 रुपये भेटतात त्यांना, ते मतदान करतात. माझी नम्र विनंती आहे बौद्ध समाजाला, मातंग समाजाला, कुणबी समाजाला, चांभारला माझी विनंती आहे, हात विनंती आहे, तुम्ही प्रकाश आंबेडकरला मतदान करा आणि किती मताने किती आमदार येतील तेवढे तुम्ही हे करा आणि विधानसभेत पाठवा.